नामदार अजितदादा पवार यांना महाराष्ट्रातील किमान चार ते पाच जिल्ह्याचे पालकमंत्री करावे, असे विधान परिषदेचे आमदार अमोलदादा मिटकरी यांनी वृत्तवाहिन्यांशी बोलताना अशी प्रतिक्रिया दिली. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त नेहरू पार्क, अकोला येथे जयंती उत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अमोलदादा मिटकरी व यांचे चिरंजीव शंभूराजे मिटकरी यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण केला. यावेळी काँग्रेसचे नेते बद्रुजमा, राजू नागमते, अमोल काळणे, प्रकाश खांडे, संदीप पाटील, राहुल इंगोले, अजय गावंडे, अभि रोकडे, गोपाल ठाकूर, रवी ठाकूर, सोनू गुर्दे, बी एस देशमुख, इंदुताई देशमुख, रुपाली वाकोडे, अनिल मालगे, स्वप्नील राऊत, अजय सावळे आदी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांना वंदन केले. यानंतर वृत्तवाहिन्याशी बोलताना अमोलदादा मिटकरी यांनी मागील काळात नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब हे पाच जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यामुळे यावेळेस अजितदादा पवार यांनी पुन्हा बीड व अमरावती या तीन जिल्ह्यासोबतच चार ते पाच जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे, अशी माध्यमांशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया दिली.
मुळं पुणे जिल्ह्यासोबतच दादांनी बीड असेल, आमच्या विदर्भातही आमचा अमरावती जिल्हा असेल, इकडंसुद्धा पालकमंत्रीपद घ्यावं. कारण मागच्या काळात तुम्हाला माहीत आहे देवेंद्रजींकडं पाच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद होतं. तसं दादांकडे सुद्धा चार पाच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असलं तर त्यात काही वावगं असेल असं वाटत नाही. उलट आणखी चांगल्या पद्धतीनं आर्थिकही शिस्त लागेल आणि कायदा सुव्यवस्थेला सुद्धा आटोक्यात आणता येईल.